Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. महानगरपालिकेच्या बंद शाळेस आग, अग्निशमन दलाच्या तत्परतेने आग आटोक्यात. सम्राट अशोकनगर परिसरात असलेल्या महानगरपालिकेच्या श्रीमती इंदिरा गांधी विद्या मंदिर क्रमांक 26 या बंद असलेल्या शाळा इमारतीत आग लागण्याची घटना घडली. अग्निशमन दलाने तातडीने धाव घेत आग आटोक्यात आणली, परंतु ही आग कोणी लावली किंवा कशामुळे लागली हे कोडेच आहे. कित्येक वर्षापासून बंद असलेल्या या इमारतीची दुरवस्था झाली असून ती नशेखोर व मद्यपींचा अड्डा बनली आहे. तत्कालीन इचलकरंजी नगर परिषदेच्या माध्यमातून गोरगरीब होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनींना मोफत शिक्षण मिळावे यासाठी भागाभागात प्राथमिक शाळा सुरू करण्यात आल्या, परंतु कालांतराने प्रशासनाच्या बहुतांशी शाळा बंद झाल्या. या बंद शाळा इमारतींकडे महानगरपालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने या इमारतींची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. अशीच सम्राट अशोकनगर परिसरात बंद असलेली शाळा इमारत म्हणजे श्रीमती इंदिरा गांधी शाळा इमारत. ही प्रदीर्घ काळापासून बंद असून ती मद्यपी आणि नशेखोरांचा अड्डा बनत चालली आहे. या इमारतीच्या खोल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे. अशाच एका खोलीत शुक्रवारी दुपारच्या सुमारास अचानकपणे आग लागली. आगीची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेत आग आटोक्यात आणली, परंतु या बंद शाळेच्या इमारतीत आग कशी लागली की कोणी लावली याचा शोध घेण्याची गरज आहे. शिवाय परिसरातील मुले या ठिकाणी सर्रास खेळत असतात. या इमारतीतील खोल्यांचे दरवाजे, खिडक्या पूर्णतः खराब झाल्याने खेळणाऱ्या मुलांना धोका होऊ शकतो. या सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करून महापालिका प्रशासनाने या बंद इमारतींचा चांगल्या कामांसाठी अथवा उत्पन्न वाढीच्या दृष्टीने योग्य तो विचार करण्याची गरज आहे, अशी नागरिकांची अपेक्षा आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.